मित्रांनो, आत्ताच रनिंग झाली आणि व्यायाम पण काढला आहे. आता मी कपडे घालून घरी जाणार आहे, तोपर्यंत बघत राही. बघा, आत्ताच जस्ट मी व्यायाम पण काढला आहे आणि रनिंग पण केली इकडं. तर आता मी कपडे घालून घरी जातो. हे बघा मित्रांनो, आत्ता शर्ट घातला आहे मी, आता पॅन्ट घालायची राहिली. आता बुटाच्या दोऱ्या सोडतो आणि पॅन्ट घालतो. हे बघा मित्रांनो, पॅन्ट पण आत्ताच घातली, आता बुटं घालायचे आणि नंतर चालायला लागायचं. तर हे बघा मित्रांनो, बुटं पण घातलेत आणि आता घरी जायचं. एक गाडी आली मागून, तिला पुढं जाऊन देऊ आणि आपण तिच्या मागं जाऊ. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल मागून गाडी आलेली. भारी तर असणारच ना, कारण लोक आपल्याला भारी म्हणत नाही, आपणच आपल्याला भारी म्हणतो. इतका आपण हँडसम समजतो ना स्वतःला, आपल्यासारखा दुसरा नाही. कसा आहे मित्रांनो लुक? हां, असा लुक पाहिजे. आत्ता गाडीवर गेलेला माणूस काय म्हणला मला, भारी भारी. हे बघा मित्रांनो, भारी असो नसो, मी माझ्या मनाला स्वतःला हिरो आहे. तुम्हाला दिसतोय ना? हे बघा, कपडे ती मस्त एकदम टाईट आहे. अजून काय पाहिजे याच्यापेक्षा? एकदम हिरो जसं दिसतोय मी, त्यामुळं आपण भारीच. आणि हसायला लागलं ना तर इतका चेहरा मस्त आपला दिसतो ना, नादखुळा दिसतो. मित्रांनो, स्वतःला कधी कमी समजायचं नाही. लोक काही म्हणू द्या, लोक नावं ठेवायला असतात. कसं चांगलं जरी केलं तरी नावं ठेवतात, अरे किती पुढं गेला तो, किती सुधारला, असं तसं, म्हणजे अजून नावं ठेवतात. आणि जरी काहीच नाही केलं, हे रिकाम टेकड्यावानी बसतो, काय करतो, असं तसं. जे आपल्याला वाटतंय ना स्वतः करत राहायचं, कोणी काही म्हणू द्या. तर कसं वाटतं बोलणं, म्हणजे चांगलं वाटतं की उगं आपण कसं तरी बोलल्यावानी. ते जाऊ द्या, मी कसा दिसतोय हे बघा, तुम्हाला दाखवतो आता उभा राहून कसा दिसतोय ती. हे बघा मित्रांनो, कसा दिसतोय मी, एकदम मस्त. आता खालून दाखवतो. हे बघा, एकदम बुटं बिटं टाईट. वाटतो ना छान व्हिडिओ कसा, एकदम मस्त चेहरा. चेहरा तर चांगला दिसला पाहिजे. पैशाने सर्व श्रीमंत असतात काही लोक, पण मनाने श्रीमंत व्हायला माणूसच लागतो मित्रांनो. एकदम माणूस हा साधा असला तरी चालेल, पण भारी पाहिजे.
सगळ्यांना चांगलं समजणारा आणि सगळ्यात मिळून मिसळून राहणारा. मित्रांनो, काही नाही सोबत काहीच जात नाही. आज तुम्ही बघत असाल, तुम्ही लाखो रुपये करोडो कमवा किंवा 300 कमवा, 500 कमवा, असे काही जी हाजरी असेल, माणूस जेवढं पोटापुरतं लागतं एवढंच कमवलं तरच त्यात माणसाला समाधान पाहिजे. कमवायला किती लाखो कमवा, हजारो कमवा, फक्त ही सुविधा, इच्छा, आशा हे पूर्ण करण्यासाठी आपण हे पैसे कमवत असतो. गाडी, बंगला, चांगली बायको, असं तसं म्हणजे सगळं मिळावा, चांगलं घर मिळावा, फिरायला मिळावा, याच्यासाठी आपला ह्या अट्टाहास चालू असतो. पण खरं सांगू का मित्रांनो, समाधान माणसाला पाहिजे. हे बघा, जे आपल्या नशिबात लिहिलं आहे तेवढं तर मिळणारच आहे. आपण कितीही प्रयत्न करा, जेवढं आहे तेवढंच मिळणार. तुम्ही आज मानलात मला करोडो रुपये पाहिजे, नाही मिळत मित्रांनो. जे देवाने आपल्यासाठी दिलं आहे तेच आपल्यासाठी योग्य आहे आणि तेच बरोबर आहे. आहे त्यात समाधान मानायचं आणि समाधान आणि सुखी राहायचं मित्रांनो. तर कसा वाटतोय आपला चेहरा? चेहरा तर कुठेतरी पाहिल्यावानी वाटतोय, पण एवढा पण खास नाही आहे, है का नाही? <laughs> खास चेहरा आपलाच असणार. आता कठीण केली नाही, केस वाढल्यामुळे जरशी चांगला दिसत नाही, पण दिसणार. कसा वाटतोय? चेहऱ्यावर हसू असल्यावर चेहरा वेगळा दिसतो मित्रांनो. चेहऱ्यावर जर सुरकुत्या पडल्या आणि जर माणसाने हसलं नाही ना, एकदम त्यांनी जसं काय सगळ्या समाजाचे किंवा सगळ्या लोकांचे संकटच त्याच्यावर आलेत का काय, असं सगळ्या जगाची चिंता त्यालाच आहे काय असं वाटतं. त्यासाठी चेहऱ्यावर हसू ठेवायचं आणि मस्त जगायचं.